सोलापूर जनता सहकारी बँकेच्या दक्षिण कसबा शाखेचा चव्वेचाळीसावा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला असून यावेळी मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून सदिच्छा व्यक्त केल्या.
सोलापूर जनता सहकारी बँकेच्या दक्षिण कसबा शाखेच्या चव्वेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध क्षेत्रातील मान्यवर तसंच सभासद, ठेवीदार, खातेदारांनी प्रत्यक्ष भेटून तसंच भ्रमणध्वनीवरून या निमित्तानं आपल्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद कुलकर्णी तसंच प्रशासनाधिकारी देवदत्त पटवर्धन, पालक संचालक तथा उद्योगवर्धिनी संस्थेच्या प्रमुख चंद्रिका चौहान यांच्या मार्गदर्शनाखाली दक्षिण कसबा शाखेत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. बँकेच्या ग्राहक वर्गाला नाविन्यपूर्ण योजनांची यावेळी माहिती देण्यात आली. वर्धापन दिनानिमित्त सत्यनारायण पूजेचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी शाखाधिकारी अरविंद कुलकर्णी यांनी सपत्नीक श्री सत्यनारायण पूजा केली. दरम्यान संचालक पुरुषोत्तम उडता तसंच सिद्धार्थ गांगुर्डे, सुधांशू रानडे, शीतल कुलकर्णी, अश्विनी येवतकर, नवी पेठ शाखेचे शाखाधिकारी विलास दीक्षित, महेश पुजारी, प्रसन्न गोखले, आनंद पल्लोलू, महेश देशमुख, निलेश शिवशरण, श्रद्धा डांगे यांच्यासह विविध शाखांचे अधिकारी, कर्मचारी तसंच ग्राहक वर्गानं सोलापूर जनता सहकारी बँकेच्या दक्षिण कसबा शाखेच्या वर्धापन दिनानिमित्त प्रत्यक्ष भेट देऊन आपल्या सदिच्छा व्यक्त केल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अधिकारी तसंच कर्मचारी वर्गानं परिश्रम घेतले.